हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इकडं मागं पसारा बघू शकता तुम्ही, आणि मागच नाही तर इकडं सुद्धा सगळा पसारा पसारा, सगळे कपडे कपडेच झाले, कारण आता आहे ना शिफ्ट करण्याची तयारी चालू आहे. आम्ही सामान पॅकिंग करतोय आता. आणि ही बघा आमची रुई,
हा, ही अभ्यास करू करू खूप थकली आहे.
हा थकली का?
हा, लय थकली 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 अभ्यास करून करून.
तिचा अवतार बघा कसा आहे, थोडं जरी लक्ष नाही दिलं ना तिचा अवतार असाच होतो. ती ना असं तिचं स्वतःच स्वतः आहे ना आवरत नाही, म्हणजे येतं सगळं पण आवरायचा कंटाळा करते का ग?
हा, लक्ष नाही देत.
खरं आहे ना, आईचं गड्या घालून घेतलंय.
सगळं सगळं येतं तिला, हुशार आहे ती.
तर इकडे हा पसारा पडलेला आहे, हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, तिन्ही रूममध्ये पसारा झालाय. आणि आता आहे ना आम्हाला हे वरचं जे सामान दिसतंय तुम्हाला हे काढायचं आहे, आणि म्हणजे काढून आणि धूळ वगैरे असं साफ करून किंवा त्यातलं काय ठेवायचं आहे काय नाही हे बघणार आहे आम्ही. तर चला आता सर्व shifting कशी करते मी ते बघा. आणि म्हणजे जे कोणी shifting कराल ना त्यांना म्हणजे माझ्या व्हिडिओपासून खूप सारी मदत होणार आहे, कारण माझं पॅकिंग आहे ना खूप छान असतं, म्हणजे व्यवस्थित करते मी वस्तू आहे ना तिथं गेल्यावर पण व्यवस्थित अशा सापडतात. तर चला आता इथून पुढचे ना सर्व काही म्हणजे पॅकिंग वगैरे हेच व्हिडिओ येतील, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मी ना सर्व सामान असं पॅक करून आणि माळ्यावरती ठेवून दिलेलं होतं आणि बॉक्समध्ये पॅक केलेलं होतं, जेणेकरून धूळ जरी बसली ना तर बॉक्स कसं झटकून आणि धूळ पटकन निघून जाते. तर इथं बघा सर्व सामान मला अहो काढून देत आहे वरतून. आणि यावेळेस आहे ना पॅकिंगमध्ये अहो मदत करत होते, कारण ते घरी होते त्यामुळं. तर इथं आहे ना सर्व सामान आम्ही दोघांनी मिळून असं काढून घेतलं. आणि काही काही बॉक्स आहे ना खूप जड होते, कारण कसं खाली जे ना लागणारं सामान आहे ते सर्व आम्ही वरती ठेवून दिलेलं होतं आणि फॅनचे जे बॉक्स आहे ते तसेच ठेवलेले होते. तर वरचं सर्व सामान काढून घेतलं. आणि इकडं बघा एवढ्या धुळीमध्ये ना रुईचं चाललंय की म्हणजे उचकपाचक करायचं, मला काही भेटतं का त्या सामानामध्ये असं. तर इथं ही बॅग रिकामी झाली आणि ही बॅग मला टाकून द्यायची होती, त्यामुळं मी बाजूला सरकवली. आणि इथं बघा बॉक्स बॉक्स एकात एक म्हणजे खोक्यात खोक असं झालं. तर आमचं त्याच्यावरून थोडंसं कॉमेडी झालं. त्यानंतर इथं रद्दी वगैरे जी होते ना, जी की मी म्हणजे साठवून ठेवलेली होती, ती सर्व आता काढायची ठरवली आणि सर्व आता काढून ठेवलं, जे काही लागत नाही ना ते सर्व. आणि इथं बघा रुहीचे ना लहानपणापासून सँडेल चप्पल आम्ही ना म्हणजे जपून ठेवले होते एक आठवण म्हणून, पण आता आहे ना फेकून द्यायचं ठरवलं. तर सर्व बघितले आणि सर्व काही ना टाकून दिले आम्ही, कारण आहे ना नको ते पसारा ठेवायला असं वाटत होतं, कारण आपण म्हणतो लहानपणीच्या आठवणी काही जपून ठेवायच्या पण खूपच होऊन जातं ते, त्यामुळे हे टाकून द्यायचं ठरवलं. जे बल्बचे खोके होते की एक्सपायर झालेले होते ते वरतीच होते, ते टाकून दिले. आणि इकडं बघा हे रिफ्लेक्शन पण त्या म्हणजे अहोंनी ना कोरोनामध्ये हे सुरू केलं होतं म्हणजे मार्केटिंगमध्ये ना, तर तेव्हाच्या त्या पण त्यांचे 2 बॉक्स उरलेले, 1-2 बॉक्स मी वापरायला काढलेले होते ना ते मी वापरले आणि ते बॉक्स तसेच पॅकिंग होते, तर ते म्हटलं आता वापरून टाकू, ठेवून काय करणार आहे.
तर अशा प्रकारे ना सर्व काही काढत होते मी. आणि इथे एका बॉक्समध्ये भांडे होते थोडेफार, भांडे पण आहे ना असे इकडं तिकडं पांगून पांगूनच ठेवले गेलेले, कारण कसं आपण केव्हा काढले आणि आपल्याला जसं सोयीस्कर होईल तसं आपण ठेवून देतो. मग त्या याच्यात तर हे पण बॉक्स टाकून दिले. यावेळेस आहे ना मी बरेच बॉक्स कमी केले, म्हटलं आता बॉक्समधलं जीवन नको आहे, आता आहे ना आपण म्हणजे वस्तू घेऊ, ऑर्गनायझर घेऊ चांगलं त्यासाठी. मग इथं बघा आता आहे ना गोणीमध्ये सर्व भांडे ठेवून घेतोय आम्ही. ते झालं. आणि इकडे आहे ना अशा काही बाटल्या होत्या ज्या की मी रांगोळीसाठी ठेवल्या होत्या, पण आता त्या काही कामात येत नाही, तर म्हटलं ते आपण टाकून देऊ. आणि इकडे टिफिनचे जे बॉक्स होते ज्याच्या चैन तुटलेल्या होत्या त्या पण अहोंना म्हटलं टाकून देऊ, तर त्या सर्व टाकून दिल्या. आणि इकडे हे बघा सॅनिटायझर मशीन, जे की कोरोनामध्ये आहे ना म्हणजे अहो याचं म्हणजे अहो विक्री करायची हे म्हणजे माल घेऊन, तर हे मशीन आहे 1 लिटरचं मशीन हे, तर एक उरलेलं होतं आणि एक 2 लिटरचं होतं, ते मी भंगारमध्ये दिलं, त्याचे काय पैसे आले नाही. आणि हे नवंच होतं, तर मग हे आहे घरामध्ये तसंच आणि ठेवलं होतं, म्हटलं लागलं कशाला, तर पण ते काय उपयोगाला आलं नाही आणि ते वरती पॅकिंग तसंच आहे. तर जे इलेक्ट्रिक सॅनिटायझर मशीन आहे ना ते हे, तर इथं बघा ते पण व्यवस्थित आता ठेवून देते. आणि इथं जे काही बाकीचं सामान आहे ना ते सर्व काढतोय आणि व्यवस्थित असं रचून ठेवते. म्हणजे कसं एकदा रचून ठेवलं ना परत परत ते लागत पण नाही. आणि आता नो मी पॅकिंग बघा कशी करते, तर सेलो टेपनी ना असे बॉक्स पूर्ण चिटकून घेत असते आणि व्यवस्थित चिटकवले ना तर ते म्हणजे निघत पण नाही आणि उचलणाऱ्याला पण सोपं जातं. अशा पद्धतीने मी पॅकिंग करते. आणि शक्य असेल ना तर पॅकिंग झाल्यानंतर आहे ना मार्करनी त्याच्यावर लिहिते पण की म्हणजे त्या बॉक्समध्ये किंवा त्या गोणीमध्ये काय आहे, जेणेकरून आहे ना आपण जिथं कुठं जाऊ ना तिथं आपल्याला म्हणजे सामान शोधायला सोपं जातं. तर अशा प्रकारे मी पॅकिंग करते. तर इथं खोकं उचकून पाहिलं किती जड आहे काय, तर एवढं काही जड नव्हतं. त्यानंतर हे सामान बघा ताईंनो, मी ना अनारसे पीठ बनवायचे, ढोकळा पीठ, इडली पीठ आणि तळलेले अनारसे असे हे सर्व काही बनवायचे ना, त्याचंच हे पॅकिंगचं सर्व सामान आहे. तर स्टँडिंग पाऊच आहेत, साध्या पिशव्या आहेत, असं सर्व काही सामान ते भरून ठेवलेलं आहेत. आणि हे बॉक्स आहे ना पूर्ण त्याच सामानाने भरलेले आहे. स्टँडिंग पाऊच बरेचसे असे उरलेले आहेत. मी काय म्हणजे 1-2 वर्ष केलं, त्यानंतर काय केलं नाही, कारण शक्यही नाही झालं मला. आणि मुलं एकदा मोठे झाले की मुलं करू देत नाही आणि ते करायचं म्हणजे कसं ते सीझनेबल म्हणजे धंदा होऊन जातो. आणि सीझनेबलमध्ये ना म्हटलं नकोच करायला आता, त्यामुळं हे सर्व पाऊच वगैरे तसेच राहिले. तर आणि अहोंचं आणि माझं इथं बोलणं चालू होते की म्हणजे कोणाला लागत असले तेव्हा आपण देऊन टाकू असं काही. तर इथं बघा बेसन लाडूचे हे बॉक्स आहेत, सर्व लाडू म्हणजे काही बॉक्सवरती ना स्टिकर चिटकवलेले आहेत, पण ते शिल्लक राहिले तेवढे मी बेसन लाडू पण द्यायचे, पण आता सर्व काही बंद केलं. तर हे जे मटेरियल उरलेले आहेत ना ते म्हटलं पिशव्या वगैरे आपल्याला घरात कामं येतील. आणि बाकीचं जे काही उरलेलं एक्स्ट्राचं आहे जे पूर्ण पॅकिंग म्हणजे पिशव्यांचे जे डझनचं काही ते बंडल असतात ते तर ते कोणाला लागले तर देऊन टाकू. तर हे बॉक्स होते, त्याच्यावर स्टिकर चिटकवलेले, तर म्हटले हे आता टाकूनच देऊ, नको ठेवायला, कारण ते कसं ठेवून ठेवून आता किती दिवस ठेवणार आहे. 2 वर्षापासून मी त्याचं काही केलंच नाही. तर इथं बघा ताईंनो, हे बॉक्स पण आहे ना तसंच सेलो टेप लावून पॅक करते. आणि यात आहे ना प्रेशर मशीन आहे, म्हणजे त्याची मोटर वगैरे ना जरा जास्त जड आहे, त्यामुळे ते व्यवस्थित असं पॅक केलं. त्या मशीनचं खोकं आहे ना म्हणजे फाटून गेलं होतं, त्यामुळे ते दुसऱ्या खोक्यात ठेवलं. आणि ताईंनो पॅकिंग करताना ना म्हणजे कधी पण आहे ना आपल्याला जसं योग्य पडेल ना तशी पॅकिंग करायची. मी ना मला जसं योग्य पडतं ना तशीच पॅकिंग करते आणि पहिल्यापासून आहे ना माझी पॅकिंग अशी व्यवस्थितच असते. तरी तर बघा त्या बॉक्समध्ये काय आहे ना असं अहोंनी नाव टाकलं, जेणेकरून तिथं आपल्याला लवकर सापडतं आपल्याला, म्हणजे तिथं काढताना वगैरे सामान, आणि खूप गोंधळ पण होत नाही. तर अशा प्रकारे ना मी सर्व बॉक्स इकडे चिटकून घेत होते. आणि आमचे पिल्लू बघा, पिल्लूला आहे ना खूप लाडात येते कधी कधी. आम्ही काम करत असलो ना तिला असं वाटतं यांनी ना काम करू नये, मला जवळ घ्यावा मला. आणि एवढ्यात आहे ना म्हणजे जसं पॅकिंग सुरू झालं आहे तसं तिला जवळ घ्यायला वगैरे असं जास्त जमत नाही आणि त्यामुळं ती खूप लाडात येते. तर इथं आहे ना असं बॉक्सवरती अहो नावं टाकून घेता. आणि ना मी माझ्या सोयीस्कर भरत राहते, म्हणजे मला तिथं जाऊन ना कुठलं लागणार आहे ना ते एक सेपरेटच ठेवते. तर इकडं भांड्याच्या खोक्यात आहे ना परत इथं भांडे ठेवून घेते. तर हा डबा वगैरे असं दुसरीकडे दुसरीकडे ठेवल्या गेलं आहे, तर ते सर्व आता एकत्र करतं. तर इथं वायफाय काढून घेत होते. वायफायचं ज्याचं म्हणजे कनेक्शन आहे ना त्याला फोन करून सांगितलं होतं की आम्हाला जायचं आहे, कनेक्शन काढून घे, पण तो काय आलाच नाही. तर मग आमचं असं ठरलं की आपणच वायर कट करून घेऊ, कारण तो आला नाही, तो कधी येतो काय येतो माहिती नाही. त्यामुळे ना इथं आम्ही वायर कट करत होतो, वायफाय मशीन काढून घेतलं. त्यानंतर ताईंनो त्या दिवशी काही शूट घेतलं नाही, हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी शूट घेतला, कारण आहे ना आम्ही दवाखान्यात गेलो होतो अहोंच्या मित्राला भेटायला त्या दिवशी, मग यायला उशीर झाला आणि त्या दिवशी मग म्हटलं नकोच, कंटाळा केला. तर दुसऱ्या दिवशी ना आता हे कपाटावरचं सर्व सामान काढलं आणि त्या सामानामध्ये ना मग आता म्हटलं ते पण व्यवस्थित झटकून पटकून ठेवून देऊ. तर इथे ना ह्या बॉक्समध्ये ना सर्व माझ्याकडे जे आहेत ना पुस्तकं ते ठेवलेले आहेत आणि ह्या बॅगमध्ये पण पुस्तकं आहेत, म्हणजे 2 ठिकाणी ठेवले होते, कारण कसं एकाच ठिकाणी मग ते खूप जड होतात. आणि बरेचसे पुस्तकं आहेत माझ्याकडं, आम्ही ना पुस्तक वाचतो आणि जेवढे वाचून झाले ना तेवढे मग गावाकडं घरी घेऊन जात असतो आणि तिकडं गावाकडेही भरपूर आहेत ना पुस्तकं, मग तिकडचे घेऊन येतो वाचायला. असं इथं काही जास्त असं ठेवत नाही, जेवढे लागतील तेवढेच. तरी ते ना मी सर्व काढून घेतले आणि सर्व पुस्तक असे झटकून वगैरे ठेवून घेते. जे म्हणजे आता वरती वाचायला पाहिजे ते लगेच ठेवते वाचायला आणि जे आता सध्या वाचायचे नाहीत ना ते मग खाली ठेवणार, असं करणार. तर इथं आहे ना हे बघा आम्ही कोर्स वगैरे केलेले त्याचे सर्व म्हणजे असं आहेत ठेवलेलं मी. आणि हे बघा एक जुनी आठवण सापडली, मी प्रेग्नेंट होते ना तेव्हाचे फोटो बेबीचे जे की आम्ही घरात लावले होते ते.
तरी welcome baby boy असं नाव होतं. आणि असं काही नाही baby boy baby girl, baby गर्लचं आहे ना फाटून गेलं, कारण रुई झाल्यानंतर बऱ्याच दिवस आम्ही ते लावलं होतं आणि बेबी बॉयचं तसंच राहिलं. आणि एक आहे ना कृष्णाचा फोटो आहे, तर ते दोन्ही पण असं गुंडाळून ठेवलेलं होतं, तर ते आता सापडलं आणि मी रुहीला असं दाखवत होते. त्यानंतर सर्व पुस्तकं आहे ना असे व्यवस्थित रचून आणि ठेवून घेते, जेणेकरून आहे ना पुस्तकांचं बॉक्स असं खूप जड होऊन जातं आणि उचलायला मग सोपं जावं ना, त्यासाठी व्यवस्थित असं रचून ठेवून घेतले सर्व. आणि ताईंनो, तुम्ही पॅकिंग कशी पद्धतीने करतात ना, म्हणजे shifting करायची असेल तर हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे तुमच्याकडून पण मला काही मदत होईल आणि माझ्याकडूनही तुम्हाला जेवढी मदत होईल ना तेवढी मी करते.
पुस्तकं.
मी कशा पद्धतीने आवरते ते सर्व काही. आणि मी प्रत्येक वेळेस आहे ना म्हणजे shifting करताना अशीच पॅकिंग करत असते. जेवढं मला पॅक करता येईल ना सामान तेवढं पॅक करते, ओपन काहीच ठेवत नाही, कारण ओपन असलं की मग ते सारखं म्हणजे गाडीत पण व्यवस्थित बसत नाही आणि पॅकिंग असलं ना जर आपल्यालाही व्यवस्थित वाटतं, त्यामुळं मी तसं ठेवत असते. तरी ते सर्व पुस्तकं आहे ना असे ठेवून घेतले मी. आणि बरेचसे पुस्तकं होते माझ्याकडे, यातले बरेचसे पुस्तकं आहे ना मी म्हणजे प्रेग्नेंट असताना वाचले पण होते आणि काही गावाकडं पण आहे. तर आता सर्व पुस्तकं व्यवस्थित ठेवून घेतले. तर ताईंनो, तुम्ही मागच्या व्हिडिओला आहे ना भरपूर सारं प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. जसं तुम्ही ना इथून मागच्या व्हिडिओला प्रेम देत आलात ना तसंच इथून पुढच्याही व्हिडिओला प्रेम द्या. म्हणजे आपलं आहे ना इथून पुढं तुम्हाला आता संगमनेरमध्ये शिफ्ट झाल्यावर आहे ना तिथलं सर्व काही तुमच्याशी शेअर करणार आहे मी. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि खूप सगळ्या व्हिडिओला प्रेम द्या. तर इथं बघा ह्या बॅगवर आहे ना खूप धूळ बसलेली होती, म्हणजे मी दिवाळीला सर्व असं झटकून पटकून ठेवलं होतं, पण तरी पण अशी धूळ बसली. तर सर्व बॅग आहे ना ओल्या फडक्यानीच पुसून घेतली. आणि ज्या मोठ्या मोठ्या बॅग आहेत ना त्या मी असे एकात एक घालून ठेवलेल्या होत्या, कारण या बॅगचा काही उपयोग होत नाही ना त्यामुळं. आणि ज्या म्हणजे गोण्या वगैरे होत्यात ना त्या पण ह्या बॅगमध्येच ठेवून दिलेल्या होत्या. तर सर्व असं काढून घेतलं आणि बॅगमध्ये कसं आता सामान भरायला मोकळं होईल ना, त्यामुळं बॅग पण मोकळ्या करून घेतल्या. ही बॅग जास्त खराब होऊन गेली होती, कारण आहे ना कपाटावर होती ती आणि कपाटा शेजारच्या खिडकीतून आहे ना खूप धूळ येते ना, त्यामुळं ती जास्त अशी खराब झाली होती. तर गोण्या वगैरे ना ताईनं मी म्हणजे प्रत्येक वेळेस shifting करते ना तर त्या गोण्या व्यवस्थित धुवून आणि घड्या घालून ठेवत असते, जेणेकरून आहे ना मला मग नेक्स्ट टाईम आहे ना सामान पॅक करताना जास्त अडचण येत नाही. मी गोण्या आहे ना अशा फेकून द्यायचं काम अजिबात करत नाही आणि खूप असं जपून ठेवते मी वस्तू सगळ्याच. त्यामुळे अवनचे आहे ना बोलणेही खात राहते कधी कधी वस्तू जपून ठेवण्यावरून. तर इथं बघा सर्व बॅग छान अशी पुसून घेतली. त्यानंतर आहे ना एका बॉक्समध्ये स्टेशनरीचं सामान ठेवलेलं होतं, ते पण आहे ना व्यवस्थित बघून घेतलं. त्यातलं जे न लागणार आहेत ना ते काढून टाकलं जेणेकरून आहे ना म्हणजे सोयीस्कर जातं आपल्याला नंतर पुढं. आणि कसं थोडंसं कधी कधी होतं की न लागणारं सामान असतं पण ते आपण ठेवतो, पण ते आपल्याला नंतर कळतं की आपल्याला लागणार नाही. अशा प्रकारे ना हा सर्व पसारा ताईंनो आवरून घेतला घरातला. तर चला आता हा व्हिडिओ आहे ना खूप मोठा होईल, त्यामुळे याचा मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथं बघा असं सामान आहे ना मी भरून ठेवलं आहे गोण्यांमध्ये. काही गोण्यांचे तोंड आहे ना पॅक करायचे बाकी आहेत, काहींचे पॅक करून घेतले, कारण आहे ना काही गोण्यांमध्ये म्हणजे कसं सामान टाकायचं बाकी आहे. तर एवढं सगळं सामान आहे, भरपूर सामान आता निघणार आहे. तर तुम्हाला सर्व काही दाखवतेच मी. चला व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.